Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासाठी आले स्पेशल विमान. कोल्हापुरातील पंतप्रधान मोदींच्या सभेला दिली उपस्थिती. धुळ्यातील राजकारणात या घटनेची जोरदार चर्चा. छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आणि या सभेला छत्रपतींचे वंशज उपस्थित राहणार नाही असे कसे? भाजपाने हा भावनिक मुद्दा बरोबर साधला आणि छत्रपती शाहू महाराजांचे थेट वंशज असलेले धुळे शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासाठी स्पेशल विमान धुळ्यात पाठवले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेल्या या विमानातून कदमबांडे यांना कोल्हापुरात नेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जाहीर सभेला उपस्थित राहून कदमबांडे यांनी मनोगत देखील मांडले. सभेच्या पूर्वी त्यांनी महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. व्हीनस कॉर्नरमधील राजाराम महाराजांच्या पुतळ्यास आणि त्यानंतर दसरा चौकातील राजर्षी शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास वंदन केले. नर्सरी बागेतील शाहू महाराजांच्या स्मृतीस्थळाला देखील कदमबांडे यांनी भेट देऊन अभिवादन केले. कदमबांडे हे धुळ्याचे माजी आमदार असून त्यांनी 2 वेळा शहराचे प्रतिनिधित्व केले आहे. सध्या ते भारतीय जनता पार्टीत कार्यरत असून महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेत आहेत. आज स्पेशल विमान येऊन कदमबांडे यांना घेऊन गेल्याची चर्चा शहराच्या राजकीय वर्तुळात जोरदारपणे होते आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.